बिघडलेले भाग्य चमकवतील हे रोजचे चोवीस गुप्त उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एक. रोज सकाळी उठल्यावर सर्वप्रथम तुमचे दोन्ही तळहात काही क्षणभर बघून तीन ते चार वेळा चेहऱ्यावरून फिरवा. सकाळी तळहात पाहणे खूप चांगले समजले जाते. शास्त्रानुसार तळहाताच्या वरच्या भागात मा लक्ष्मी, मध्यभागी मा सरस्वती आणि खालच्या भागात भगवान विष्णूचे स्थान आहे. पुढे जाण्याआधी तुम्हालाही लक्ष्मी देवीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पाहूया पुढचे उपाय. दोन. शास्त्रात अशी श्रद्धा आहे की जर एखाद्या व्यक्तीने दररोज तुळशीजवळ दिवा लावला तर सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचे फायदे पाहून वैज्ञानिकही याला खूप शुभ मानतात. तीन. घरामध्ये थांबलेले घड्याळ ठेवणे अशुभ मानले जाते. थांबलेले घड्याळ तुमचे शुभ कार्य थांबवते. त्यामुळे घरात एखादे खराब घड्याळ असल्यास ते ताबडतोब दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा घराबाहेर फेकून द्या. चार. शिकार केलेल्या प्राण्याचे मुखवटे किंवा जंगली ओबडधोबड लाकडाचे, सिरॅमिकच्या वस्तू घरात ठेवू नये. पाच. घरामध्ये विनाकारण कटकट होत असेल तर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक पडत नसेल तर पाच सुहासिनींना मानापानाने दूध द्यावे. सहा. ज्या झाडांमधून चीक निघतो अशी झाडे घराभोवताली लावू नये. सात. घरातून बाहेर निघताना किंवा दुकानातून निघताना रिकाम्या खिशाने जाऊ नये. आठ. असे म्हटले जाते की मुलांना आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून आंघोळ घातली तर नजर लागत नाही.
नऊ. पती पत्नीत वादविवाद होत असेल तर बेडरूममध्ये एका काचेच्या बाउलमध्ये खडा मीठ ठेवावे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते. दहा. फरशी पुसताना पाण्यात थोडेसे मीठ, चिमूटभर हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. अकरा. तंत्रशास्त्रात मिठाचा खूप प्रभावी उपाय सांगितला आहे. एका काचेच्या कपात थोडे मीठ घालून त्यात चार पाच लवंगा ठेवल्याने लक्ष्मीची कृपा सदैव राहते. बारा. देवाला नेहमी ताजी फुले अर्पण करावी, यामुळे देव प्रसन्न होतात, आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळतो, पूजेचाही दुहेरी फायदा होतो. तेरा. देवाला सुकलेली शिळी कृत्रिम फुले अर्पण करू नये. फुले नेहमी देवाच्या मूर्तीला उलटी अर्पण करावी. चौदा. फूल अर्पण करताना नेहमी अंगठा, अनामिका, मधल्या बोटांचा वापर करावा, करंगळीचा वापर करू नये. चंपा फुलाच्या कळीशिवाय इतर कोणत्याही कळी देवाला अर्पण करू नये. पंधरा. कुमुदिनी आणि कमळाची ही दोनच फुले अकरा दिवस ताजी मानली जातात, त्यामुळे ही फुले देवांना अर्पण करू नका. स्वतःचे घर होण्यासाठी उपाय. सोळा. कोणत्याही जवळच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन नवरा आणि बायकोने एक नारळ ठेवावे आणि नारळ ठेवून प्रार्थना करावी की घर होण्यासाठी आमचे प्रयत्न सफल होऊ दे, कुठलेही अडथळे येऊ देऊ नको आणि घरी निघून जावे. ही गोष्ट कोणालाच सांगू नये. प्रत्येक महिन्यात एक गुरुचरित्र पारायण करावे, संकल्पयुक्त, जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत. सतरा. आर्थिक त्रा त्रास होत असेल तर तुम्ही शुक्रवारी तूप दान करा, तुमचा त्रास कमी होईल. अठरा. जर अपघाताची भीती वाटत असेल तर शुक्रवारी तांब्याच्या भांड्यात गूळ ठेवून त्याचे दान करा, तुमची भीती कमी होईल. पण या दोन्ही गोष्टी दान करताना तुम्हाला लक्ष्मीचा एखादा श्लोक किंवा मंत्र म्हणायचा आहे. एकोणवीस. कधी पण थोरा मोठ्यांना नमस्कार करताना त्यांना विचारूनच करावा. वीस. घरामध्ये खूप मोठ्याने भांडी वाजू देऊ नयेत, यामुळे घरात दोष निर्माण होतो, नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. एकवीस. उंबरठ्यावर बसून गप्पा मारणे किंवा पैसे घेऊ नये आणि देऊ नये, यामुळे घरात लक्ष्मी सदैव टिकून राहते. बावीस. तिन्ही सांजेच्या वेळेस दरवाजा लावू नये आणि कचरा काढू नये, घरात लक्ष्मी टिकून राहत नाही.
तेवीस. पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास चिंता सतावते. पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते. चोवीस. घरातील प्रमुख महिलेनी दररोज पहाटे उठून नित्यकर्म आटोपून तांबे धातूच्या तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराट येते. पंचवीस. बुधवार हा लक्ष्मी आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उसनवारीत पैसे देऊ नये, ते परत मिळण्याची शक्यता कमीच असते. तर हे होते श्री स्वामी समर्थांचे उपयुक्त आणि उपयोगी उपाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ सेवा या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.